कारण का एक बालिश देश आहे पाकिस्तान. सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टम असते ती आपण पाडली. ते ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा, आपले जे शस्त्र आहेत ते किती सुपिरियर आहेत त्यांच्यापेक्षा. एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही, त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं. तर आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे 3-4 दिवसापर्यंत पुरेल असं एवढं ॲम्युनेशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलं आहे, तर अजून त्यांना काय संपवायचं? आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील. पण आता त्यांना कळून चुकलं आहे की भारतीय सेनेसमोर ते टिकू शकत नाही. उलट आपल्या देशात आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत.